नमस्कार भक्तांनो, आपण पाहत आहात JyotishWani TV. आजचा हा व्हिडिओ खास करून मिथुन राशीच्या लोकांसाठी आहे. जर तुमची रास मिथुन असेल किंवा तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये कुणी मिथुन राशीचा असेल, तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार सव्वीस पासून मिथुन राशीच्या आयुष्यात होणारा अत्यंत मोठा आणि निर्णायक बदल. हा बदल तुम्हाला प्रगतीकडे घेऊन जाणार आहे का, की काही जुन्या गोष्टी आणि सवयी सोडायला लावणार आहे, हे आज स्पष्ट होणार आहे. जर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय शनिदेव. आणि भक्तांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, हाईप करा आणि JyotishWani TV चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे जाण्याआधी एक छोटीशी विनंती, हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचा पाठिंबा दाखवा. आता पाहूया मिथुन राशीचा स्वभाव. मिथुन राशीचा स्वामी ग्रह आहे बुध, म्हणून मिथुन राशीचे लोक जन्मजात बुद्धिमान असतात, बोलण्यात चतुर असतात, नवीन गोष्टी पटकन शिकतात आणि अनेक क्षेत्रांमध्ये एकाच वेळी काम करू शकतात. परंतु याचबरोबर एकाच वेळी खूप विचार करणे, निर्णय घ्यायला उशीर होणे आणि मन लवकर बदलणे हे गुणही त्यांच्यामध्ये दिसतात. हाच स्वभाव दोन हजार सव्वीस पासून तुमच्यासाठी वरदान ठरेल की परीक्षा बनेल, हे ग्रहस्थिती ठरवणार आहे. जर अद्याप तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या इष्टदेवतेचं नाव नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. दोन हजार सव्वीसमध्ये गुरु आणि शनी हे दोन अत्यंत शक्तिशाली ग्रह मिथुन राशीवर विशेष प्रभाव टाकणार आहेत. गुरु तुमचं ज्ञान वाढवेल, योग्य संधी देईल आणि करिअरमध्ये प्रगतीचे मार्ग उघडेल. शनी तुम्हाला संयम शिकवेल, चुकीचे निर्णय थांबवेल आणि मेहनतीचं फळ थोड्या उशिराने पण नक्की देईल. याचा अर्थ स्पष्ट आहे, ज्यांनी प्रामाणिक मेहनत केली आहे त्यांचं आयुष्य बदलण्याची वेळ आली आहे आणि ज्यांनी शॉर्टकटचा मार्ग निवडला आहे त्यांना शनी योग्य धडा शिकवेल. हा भाग उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढे ऐकत रहा. आता बोलूया करिअर आणि पैशाबद्दल. दोन हजार सव्वीस ते दोन हजार अठ्ठावीस हा काळ मिथुन राशीच्या लोकांसाठी करिअर ब्रेकथ्रूचा काळ आहे. Media, YouTube, content creation, teaching, coaching, business, sales, I T, digital काम, ॲस्ट्रॉलॉजी आणि स्पिरिच्युअल क्षेत्रात मोठ्या संधी मिळू शकतात. या काळात अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो, जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळू शकतो, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. कोणावरही अंधविश्वास ठेवू नका आणि पार्टनरशिप करताना सर्व कागदपत्र नीट तपासा. व्हिडिओ लाईक करा, JyotishWani TV सबस्क्राईब करा आणि हा संदेश इतर मिथुन राशीच्या लोकांपर्यंत पोहोचवा.
आता प्रेम, लग्न आणि नातेसंबंधांबद्दल. मिथुन राशीच्या लोकांसाठी प्रेम हा विषय नेहमीच संवेदनशील असतो. दोन हजार सव्वीस पासून जुनी खरी नाती मजबूत होतील आणि जी नाती खोटी किंवा स्वार्थावर आधारित आहेत ती संपुष्टात येतील. अविवाहित लोकांसाठी लग्नाचा योग आहे, पण निर्णय घाईने घेऊ नका. विवाहित लोकांसाठी संवाद खूप महत्त्वाचा आहे. अहंकार वाढू देऊ नका, नाहीतर गैरसमज वाढू शकतात. हा भाग मनाला भेडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आता काही प्रभावी उपाय. हे उपाय श्रद्धेने आणि नियमित केल्यास नक्की सकारात्मक बदल दिसेल. दर बुधवारी हिरव्या रंगाचा वापर करा आणि गणपती बाप्पाचं स्मरण करा. ओम बुम बुधाय नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा जप करा. विद्यार्थ्यांनी हिरवी मुगडाळ दान करावी. उपाय उपयोगी वाटले तर लाईक करा आणि JyotishWani टीव्ही सबस्क्राईब करा. मित्रांनो, दोन हजार सव्वीस पासून मिथुन राशीच्या आयुष्यात नक्कीच मोठा बदल होणार आहे. संधी येतील, पण योग्य निर्णय घ्यावा लागेल. मेहनत केली तरच ग्रहांचं पूर्ण फळ मिळेल. ग्रह तुमच्या बाजूने आहेत, पण कर्म तुमच्याच हातात आहे. जर तुम्हाला पर्सनल हॉरोस्कोप किंवा कुंडली विश्लेषण हवं असेल तर कमेंटमध्ये तुमची जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मस्थान नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा. हर हर महादेव, जय शनिदेव. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये ज्योतिषवाणी टीव्हीवर.